तपेविने दैवत दिदल्याविने, तपाने हाच दैव प्राप्त होत, दिदल्याविने प्राप्त. की ज्या वेळेस द्रौपदी आणि हिच्या माग बहात्तर हजार वर्षाची तपस्या राहिली, सीता आहे द्रौपदी, म्हणून देव तिच्या माग माग फिरत होत. तसं कोणी कोणाच्या माग फिरत. आता हे लोक जरी येत असतील तर यांचं काही संचित म्हणून बाबाच्या माग माग तसं कोणी येणार नाही.
येतात.
काही ना काहीतरी लगड असलं तसं कोणी यायला गेले. आता या करतानी पुण्यवान जर व्हायचं असेल तर पुण्य हा तपेविन दैवत. हा द्रौपदी मागे हिंडायचे, सुभद्रा सखी बहीण, या बहिणी सख्याने सखी भाऊने कोणी कोणाचं गुरुबंधू काय म्हटलंय देवाने, नाही मी आपला बंधू आहे, भ्रता मी पाठीवर पाय देऊन आलेला भारता भाऊ नाही, मी गुरुबंधू म्हणजे गुरु शिष्याचा हा भाऊ आहे.
गुरुबंधू नव्हे. भाऊ.
असं गुरु धर्मपिता धर्म माता धर्म कर्म हे फार श्रेष्ठ असत. असं काय हा ही गुरुबहीण होती. कोण होती?
द्रौपदी गुरुबाई.
आता पुढे ती सखी बहीण, दादा मी सखी बहीण तर मला तू मानित नाही, तिच्या मागे हिंडत यांद्री काही म्हणते, आणली कुणी कोण कशाची मशाची आणि तिच्या मागेच हिंडत मी एवढी स्वरूपवान राजकन्या माहित नाही नाही टाकत. आता अशा माणसाला काय सांगायचं, सांगत नसते आपल्या पोटात, पण खटका खोलून टाकत.
शब्दात
ताई ताई बसल्या होते भोपळा चिरी, काय करत होत्या ताई मी चिरतो तुम्ही दुसरं मसाला मिसाला वाटा.
भोपळा
भोपळा चिरला सारखं ती येळी घेतली बोटाला, बळा रक्ताचं चाललंय.
लावून
ताई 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 फडकान म्हणजे माझं बोट.
कापलं.
आता ताई उठली, आता कुठे फडक आहे, या खोलीत जाय त्या खोलीत जा, आता श्रीमंताच्या घरात कुठून फडकी आहे, कुठे सापडा ना. तेव्हा द्रौपदी आहे काय झालं तेव्हा म्हणी हे बाई पाय माझं बोट कापलं, टरकन पैठणीचा पदार्थ बोट बांध.
काढला.
हा प्रेम म्हणतात. एवढा कठीण प्रेम की फाटक चिंधूक सुद्धा त्याच्या बोटाला द्यायला
तयार नाही.
तर असे प्रेमी माणसं असतात की जीवासाठी काय म्हणून करणार नाही, त्याला प्रेम मानतात. ही सखी असून चिरहुटीचे चंदेल तवा ते चिरहुट बोटाला बांधून घेतलं, लाखो लुगडे तिला.
पुरविले.
म्हणून म्हणतात दिल्या विने प्राप्त, दिली एक बोटभर चिठ्ठी दिली तवा.
शेकडो लुगडे.
तपेविने.